बातमी क्रिकेट विश्वातील. चेन्नई सुपर किंग्जचा धमाकेदार विजय. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात झालेल्या वानखेडे स्टेडियमवरील रंगतदार सामन्यात चेन्नई सुपर किंग्जचा वीस धावांनी विजय झाला आहे. प्रथम फलंदाजी करताना चेन्नईने चार विकेटवर दोनशे सहा धावा केल्या होत्या. चेन्नई सुपर किंग्जच्या कर्णधार ऋतुराज गायकवाडने एकोणसत्तर, शिवम दुबेने सहासष्ट तर शेवटच्या षटकात आलेल्या धोनीने केवळ चार चेंडूत वीस धावांची तुफानी खेळी केली. प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्स रोहित शर्माच्या विस्फोटक शतकानंतरही केवळ एकशे शहाऐंशी धावांपर्यंतच पोहोचू शकली. रोहित शर्माने जबरदस्त फटकेबाजी करत त्रेसष्ट चेंडूत शतक साजरे केले. या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जने मुंबई इंडियन्सचा वीस धावांनी पराभव केला आहे. चेन्नई सुपर किंग्ज कडून गोलंदाज मतीशा पथिराणाने घातक गोलंदाजी करत चार विकेट घेतल्या. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.